शेतीत आता बदलाची नवी लाट दिसून येत आहे. हातात स्मार्टफोन आणि सोबत डिजिटल मदतनीस. महाराष्ट्र शासनाच्या महाविस्तार AI या अत्याधुनिक मोबाईल ॲपमुळे शेतकऱ्यांना पिकांचे सल्ले, बाजारभाव, हवामान अंदाज सोबतच खत आणि औषधांच्या वापराचं अचूक मार्गदर्शन मिळत आहे. तेही मराठीत, फक्त एका क्लिकवर. वाशिम जिल्ह्यातील तरुण शेतकरी शुभम ताथोड यांनी या ॲपचा प्रभावी वापर करून राज्यात अव्वल स्थान मिळवलं आहे. शेतीतल्या नव्या डिजिटल क्रांतीचा हा प्रेरणादायी प्रवास Vastavikta Yashachi मध्ये.
शेतकऱ्यांना शेती करताना वेगवेगळ्या अडचणी येतात. मातीच्या गुणवत्तेपासून ते पिकांच्या बाजारभाव आणि हवामानाचा अंदाज एका तज्ज्ञासारखा काढावा लागतो. पिकांसंबंधी सल्ला, मृदा आरोग्य पत्रिका, खतमात्रेचा गणक, गोदामाची माहिती, हवामानाचा अंदाज एकाच जागी मिळावं म्हणून महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं महाविस्तार AI हे ॲप सुरू केलं आहे. या ॲपचा सर्वाधिक आणि प्रभावी वापर करत वाशिम जिल्ह्यातल्या जाम गावातील युवा शेतकरी शुभम ताथोड यांनी अव्वल स्थान पटकावलं आहे.
मी एक शेतकरी आहे आणि मी एक कृषी विभागाने डेव्हलप केलेला AI chatbot वापर केला आणि ते डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये मी खूप सारे प्रश्न विचारले. ते AI chatbot मला खूप चांगल्या प्रकारे प्रश्नाचे उत्तरं देत होते आणि हवामानाचा अंदाज, त्यामध्ये शेतीविषयी माहिती आणि पशुसंवर्धन आणि शेती शाळा हे सर्व काही एकाच जागेवर असल्यामुळे ते AI app हे सर्व शेतकऱ्यांसाठी फारच चांगलं आणि मोलाचं आहे.
या ॲपच्या साहाय्यानं पिकांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत आणि हवामानाचा अंदाज सहज मिळत असल्यानं शेतकऱ्यांना पेरणी आणि कापणी करताना अडचण येत नाही.
शेतीमध्ये सोयाबीन सोगायचं होतं. AI apps open केलं. त्या माहितीनुसार आम्हाला आजचं वातावरण चांगल्या पद्धतीचं वाटलं आणि आज सोयाबीन सोंगायला सुरुवात केली आणि 2 घंट्यात इर्जिकप्रमाणे आम्ही हे सोयाबीन सोंगून पूर्ण गंजी लावून ओके केलेलं आहे.
महाविस्तार AI ॲपमधील AI chatbot हे शेतकऱ्यांच्या शेतीविषयक प्रश्नांना उत्तर द्यायला सक्षम आहे. यामुळे पिकांची आरोग्य तपासणी आणि त्यावर उपायसुद्धा शेतकऱ्यांना एका क्लिकवर मिळतो.
आणि ह्या ॲपवर शेतकरी विशेष म्हणजे याच्यावर AI chatbot आहे, म्हणजे आपण आपल्याला जे अडचण आहे ते आपण बोललो की थेट ॲप आपल्याला याविषयी माहिती देणार आहे. जर आपण एखादं पीक निवडलं, त्याची पेरणीची तारीख निवडली, तर त्या पेरणीच्या तारखेपासून त्या पिकावर कोणते कसे आपल्याला SOP करायचे आहेत ते देणार आहे. यासाठी आपल्याला पाणी फाउंडेशन असो, पशुसंवर्धन विभाग असो, विविध संस्थांचा याला सहभाग लाभलेला आहे.
शासनाच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना कृषीविषयक माहिती आणि प्रश्नांची उत्तरं मिळणं सोपं झालं आहे. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत महाविस्तार AI ॲपवर माहिती उपलब्ध आहे. या ॲपमधील AI chatbot जणू शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरत आहे.
याच्यामध्ये शेतकऱ्यांना 5 दिवसाचा पुढील हवामान अंदाज मिळणार आहे.
यामध्ये पीक सल्ला, SOP, विविध कीड रोगबाबतची माहिती, खत मात्रा, त्याच्यानंतर बाजारभाव, गोडाऊनची माहिती, डिजिटल शेतीशाळेविषयीची माहिती, DBT विषयीची माहिती, अवजारे बँक विषयीची माहिती आणि यामध्ये चॅटबॉटसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी स्वतः प्रश्न विचारू शकतात आणि शेतीविषयक त्यांना प्रश्न विचारल्यावर त्याची माहिती उपलब्ध होईल.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी मिळत असल्यामुळे शेतकरी आनंदित झाले आहे. यामुळे सरकारचं कृषी धोरण वास्तविकतेमध्ये साध्य होताना दिसत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आजचा कार्यक्रम इथेच संपला. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?